रायडर्सची जत्रा भरली इकडे. पाणी बघा केवढं भरलंय नदीमध्ये. सगळं धबधब्याचं पाणी इकडे चाललंय शेतांमध्ये. सो मित्रांनो, it's another day, it's another ride. Ganpati Bappa Mangalmurti Har Har. So मित्रांनो, it's another day, it's another ride. आजची शॉर्ट राईड आहे. आपण एका मस्त लोकेशनला चाललोय. बाकीचे riders आपल्याला देहू रोडला जॉईन करणार आहेत. आणि आज तुफान पाऊस चाललाय आणि बघता बघता आपण देहू रोडला आलोय मित्रांनो. काही riders आपल्याला इथे जॉईन करताय. मग आपण सरळ मुंबई हायवेने जाणार आहे स्ट्रेट आणि तिकडून राईट मारलं की एक लोकेशन आहे. सो आपण इथून निघतोय आता. रायडर्सची जत्रा भरली इकडे. हा रॉबिन, रायडर्सची जत्रा भरली इकडे.
रायडर बाजार.
<laughs> रायडर बाजार,
जहाँ देखो वहाँ रायडर ही riders है.
उठसूट रायडर झाले सगळे. <laughs> पार्थ हॅलो बोल.
हॅलो, मी बोलू का? हॅलो.
पार्थ आणि त्याच्या वाईफने पण जॉईन केलंय आपल्याला इकडे.
वाईफची ओळख करून दिली नाही अजून पार्थने.
पुढे थांबू, पुढे थांबून ओळख करू त्यांची. निघताय सगळे आता इथून. चलो let's go. तथावडेच्या टोलनाक्याजवळ आहेत आपण. इकडे या साईडला आतमध्ये रुपेश मिसळ भेटते. रुपेश मिसळ फेमस वन, माहिती असेल तुम्हाला. त्याची एक रील खूप व्हायरल झाली होती. रुपेश मिसळ विषय संपला ती वाली.
परत यायचंय.
रिटर्न रिटर्न अहो मिसळ खाऊन येणार आहे परत. रुपेश मिसळ.
तेरा यार हूँ मैं.
तेरा यार हूँ।
या इकडून आतमध्ये. पण मला पर्सनली एवढी आवडली नाही, मी टेस्ट करून बघितली. तर मित्रांनो, आपण जांभूळ गावात आहे, इथून राईट घेतला आपण. तर मित्रांनो, आपण जात आहोत खंडी वॉटरफॉलला, खंडी गावात. काही खांडी प्रोनाऊन्स करतात, काही खंडी करतात, पण I think khandi येते. सो तिथे बरेच waterfalls आहेत, एक हिल स्टेशन सारखं आहे ते आणि सध्या खूप फेमस होत आहे. तर तुमच्यापैकी कोणी गेलंय का खंडी वॉटरफॉलला, खंडी पॉईंटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर फर्स्ट टाइम चाललोय. सो गाईज, आपण MIDCतून चाललोय. बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपनीज दिसत आहेत तुम्हाला साईडला. रस्त्यावरती जास्त गर्दी नाही आहे, मे बी पावसामुळे कमी गर्दी असेल, माहीत नाही पुढे किती गर्दी भेटते आम्हाला, पण सध्या तरी एवढी गर्दी नाही, आम्हीच दिसतोय फक्त. आणि आणखी एक दोन बाईक्स आणि कार्स दिसत आहेत. अरे बापरे, river क्रॉसिंग नाही, पाणी बघा केवढं भरलंय नदीमध्ये. Go slow guys, go slow, हे तर डेंजर आहे. मागे जिथे आमचा मीटअप पॉईंट होता, खूप सारे riders तिथे थांबलेले होते. मी फर्स्ट टाइम एवढे riders एकाच वेळेस बघितले. एक चांगली गोष्ट आहे, riding कल्चर ग्रो होतं आहे इंडियामध्ये.
लोक ट्रॅव्हल करतायत. आणि तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल तर माझं एक सजेशन आहे, फक्त खूप फेमस पॉईंट्सला जाऊ नका, तर गावांमध्ये पण जा. छोटे छोटे waterfalls, छोटे छोटे हिल स्टेशन्स बघायला पण जा, कारण की तिथले जे छोटे दुकानदार आहेत त्यांनी त्यांचा पण बिझनेस ग्रो होईल. तिथले छोटे टी स्टॉल्स, हॉटेल्स, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न सुटेल. आणि आपण एका नवीन पॉईंटला व्हिजिट करतोय याचा आपल्याला पण समाधान असेल. मित्रांनो, गोप्रोमध्ये दिसतंय की माहीत नाही, पण समोर मोठा डोंगर दिसतोय आणि त्याच्यावरती बरेच waterfalls आहेत छोटे छोटे. खूप सुंदर दिसतंय. पूर्ण धुक्याने वेढलेला डोंगर आहे. मस्तच. गाईज, हे बघा, सगळं धबधब्याचं पाणी इकडे चाललंय शेतांमध्ये. मित्रांनो, आपण गभलेवाडी गावात आहे आता आणि काय मस्त नजारा आहे इथे बघा. हो, एकदम ब्रह्मगिरीचा फील आहे नाशिकच्या. गाईज, आम्ही इकडे आता चहाला थांबलो होतो, चहा घेऊन निघालोय आपण. ओके, खंडीला आम्हाला असे असे नजारे बघायला भेटले की मला काही बोलायला सुचेना. मग म्हटलं व्लॉग राहू देऊ आणि फक्त नजाऱ्यांची मजा घेऊ.
तू ਮੇਰੇ ਲਈ ਧੜਕਨ, ਮੇਰੇ ਲਈ ਸਾਹ ਤੂੰ।
तर चला मित्रांनो, या धुंद हवामानाचा व निसर्गाच्या सुंदर सौंदर्याचा आनंद तुम्हीही लुटा.
ਤੈਨੂੰ ਕੀ ਦੱਸਾਂ ਮੇਰੇ ਲਈ ਕਿਆ ਤੂੰ, ਮੇਰੇ ਲਈ ਧੜਕਨ, ਮੇਰੇ ਲਈ ਸਾਹ ਤੂੰ। ਹਾਏ ਦਿਲ ਤੂੰ ਜਾਂ ਤੂੰ, ਦਰਦ ਦੀ ਦਵਾ ਤੂੰ, ਜਦ ਤੱਕ ਮੈਂ ਜੀਣਾ ਮੇਰੇ ਜੀਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੂੰ। ਦਿਲ ਤੂੰ ਜਾਂ ਤੂੰ, ਦਰਦ ਦੀ ਦਵਾ ਤੂੰ, ਜਦ ਤੱਕ ਮੈਂ ਜੀਣਾ ਮੇਰੇ ਜੀਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੂੰ। ਸਾਗਰ ਵਰਗੀ।